अ, शंभरवा शंभरवा कट्टा ह्या आपण या कट्ट्याची संकल्पना जी तयार केली होती त्यामध्ये नितीन भुजबळ असतील, अनवरजी असतील, या सगळ्यांनी मिळून आम्ही संकल्पना तयार केली होती की दर शन दर दुसऱ्या the the- दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी आणि चौथ्या शनिवारी पंधरा दिवसांनी कट्टा घ्यायचा. याची संकल्पना आम्हाला शहरातनं अंकुश काकडे असतील, गणेश सातपुते असतील यांनी आम्हाला ती अ, कल्पना दिली की तर असा कट्टा चालू केला तुमच्या पूर्व भागात, तर पूर्व भागातले जे काही राजकीय मतभेद असतील किंवा सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी चांगलं करावं, त्या निमित्ताने हा कट्टा आम्ही सुरू केला. त्या निमित्ताने या भागामध्ये आम्ही कुमार सप्तर्षी असतील, श्री श्रीपाल सबनीस असतील किंवा विविध मान्यवर क्षेत्रातले अजित अभ्यंकर असतील, अ, दत्ता कोईनकर असेल, अशा बऱ्याच विचारवंतांना आम्ही बोलवलं आणि त्यांच्या माध्यमातून या कट्ट्यातील जेवढे आमचे सभासद आहे त्यांना त्यांच्या सगळ्या अ, बुद्धिजीवी लोकांचा फायदा झाला आणि या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी, या भागातला विकास करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. त्या माध्यमातून आम्ही कुठलाही राजकीय हेतू न ठेवता या कट्ट्याची निर्मिती केली आणि खरोखर आम्हाला असं सातत्याने वाटत होतं की हा कट कट्टा की पुढे पुढे जावा आणि तो आज शंभरवा कट्टा पूर्ण झाला आणि यापुढेही शंभर कट्टे नक्की पूर्ण करू एवढीच या ठिकाणी बोलतो. आणि या ठिकाणी या आज या दिवाळीच्या कार्यक्रमानिमित्त आणि शंभरव्या काय का कट्ट्याच्या निमित्ताने जी लोकं आलीत तर त्यांना दिवाळीनिमित्त मी आमच्या नगर रोड कट्ट्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी राजकीय लोकं आली, सामाजिक आली, डॉक्टर क्षेत्रातले आली, अ, विविध मान्यवर आले, त्याच्यामध्ये अ, काही कलाकारही येऊन गेले. या सगळ्यांना मी दिवाळीनिमित्त शुभ शुभेच्छा देतो आणि कट्टा हा असाच यापुढे मोठ्या जोमानं राहील. आमचे मित्र आणि आमचे सहकारी अ, नितीन भुजबळ साहेबांचं असं म्हणणं आहे की आपण त्याचा एक क्लब करूया, तर आम्ही निश्चितपणे तो क्लब करून एक चांगलं उपक्रम नगर रोडला किंवा पूर्व भागात पूर्व भागात असा की ज्याचं नाव अ, विकासाच्या मुद्द्याला जोडलं पाहिजे या पद्धतीने नक्की करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
या ठिकाणी पूर्वी आम्ही राजकारण करताना आमच्यामध्ये अनेक वेळा वादविवाद व्हायचे की कोण शिवसेनेचं काम करतोय, कोण काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं. तर अशा काळामध्ये आमच्या डोक्यामध्ये कल्पना आली की आपण या ठिकाणी या भागातील काही मान्यवर डॉक्टर, वकील, राजकीय पत्रकार या सर्वांना एकत्र घेऊन या ठिकाणी कसा या संवाद वाढवता येईल त्यासाठी हा कट्टा केला गेला. आणि पूर्वी आम्हाला वाटलं होतं की या कट्ट्याच्या माध्यमातून का आउटपुट करायचं, तर कट्टा एकत्र आल्यामुळं आम्हाला जो काही पूर आला असेल त्या ठिकाणी कोकणमध्ये काही लोक मातीखाली गाडली, त्या ठिकाणी आम्ही मदत कार्य केलं. या भागामध्ये अनेक समस्या, अनेक I P S असतील, राजकीय महापौर, खासदार चंद्रकांत पाटील, हर्षवर्धन पाटील, झगडे साहेब, कुमार सप्तर्षी, हरी नरके, वे कर्णिक साहेब, अनेक कृष्णमका सर, अनेक मान्यवर या ठिकाणी दीडशे ते दोनशे मान्यवर या कट्ट्यावर येऊन गेले. या कट्ट्यासाठी आमच्या सर्व सहकारी रमेश आढाव असतील, मोहन शिंदे सरकार असतील, या ठिकाणी अनवर मोमीन असेल, अनिलदादा टिंगरे, राहुल भंडारी, या अनेक नगरसेवक सिद्धार्थ धेंडे असतील, नानासाहेब नलवडे, अनेक नावं घेता येतील. पत्रकारांमधील योगेश कुटे, उदय पवार, निखिल गायकवाड, संदीप भातकर अशा अनेक पत्रकार या या ठिकाणी या कट्ट्याला मार्गदर्शन करत असतात. आणि या कट्ट्याचं आमचं एकच उद्दिष्ट होतं की या भागातला संवाद वाढला पाहिजे आणि चांगली विकास कामं कशी होतील. निश्चितच आम्ही कट्ट्याला चाळीस मेंबर होतो. आता आम्ही सरांनी सॅटर्डे क्लब आहे पुण्यामध्ये, तसा या भागामध्ये नगर रोड क्लब की बरेच डॉक्टर, वकील, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना या ठिकाणी समाविष्ट करायचं होतं. तर भविष्यामध्ये आम्ही या कट्ट्याचं रूपांतर आगामी दोनशेवा रौप्य महोत्सव लवकरच असाच उत्सवामध्ये, आणि तो पावसामुळे खरं तर ग्राउंडवर घेता आला नाही, तर पुढचा हा जो रौप्य महोत्सव असेल किंवा क्लबचा जो कार्यक्रम होईल तो आम्ही निश्चित ग्राउंडवर घेऊ आणि या भागातील चांगल्या प्रकारे राजकीय या ठिकाणची परिस्थिती आम्ही एकोपाने हाताळू.
खरं तर नगर रोड कट्टा हा शंभरावा कट्टा संपन्न होतोय याचं सगळ्यात मला जास्त समाधान वाटतं. कट्टा स्थापन कोणी केला याच्यापेक्षा कट्ट्यामध्ये योगदान कुणाचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. खरं तर हे सगळ्यात जास्त योगदान हे आमच्या कट्ट्यामध्ये पत्रकारांचं आहे, सामाजिक संस्थांतल्या एन जी ओंचं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे वकील असतील, आता तर आमचे सी ए साहेब आहेत इथे, त्यांच्यासारखी मंडळींनी आम्हाला या कट्ट्यामध्ये खूप मार्गदर्शन केलं. ही संकल्पना ज्यांची होती ते आमचे मित्र अनवरजी मोमीन, त्यांनी सहज आमच्या पुढे, रमेश शेठ पुढे, माझ्या पुढे विषय मांडला की आपण असं करू. मग नितीन असेल, सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं. आजी माजी नगरसेवक सगळे काम करतात. आणि खरं तर कट्टा मध्यंतरीच्या कालखंडामध्ये थोडासा थांबला होता, परंतु पुन्हा एकदा सगळ्या मित्रांनी एकत्र येऊन तो कट्टा सुरू केला. आणि आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे की आम्ही तो कट्टा आज शंभराव्या कट्ट्यापर्यंत पोहोचलो. खरं तर शंभराव्या कट्ट्यापर्यंत पोहोचणं हे काही सोपं गोष्ट नाही. आमचे शिंदे सरकार आहेत, बॉबी टिंगरे आहेत, बापूसाहेब पठारे आहेत, ह्या सगळ्यांचं योगदान या कट्ट्यामध्ये आहे. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. दीपावलीच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी या कट्ट्यासाठी योगदान दिलं त्यांचंही मनापासून आभार करतो, व्यक्त करतो. विशेषतः पत्रकारांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारच्या संकल्पना दिल्या, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारच्या योजना सांगितल्या, शासन दरबारी त्यांनी आम्ही त्या मांडल्या. म्हणून या कट्ट्याच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचं काम आम्ही करतोय. आम्ही सगळी मंडळी, कुणाचंही मी व्यक्तिशः नाव घेणार नाही, कारण हे काय एकट्याचं काम नाही, हे सामुदायिक काम आहे. हे सामुदायिक काम हे नगर रोड कट्ट्याच्या खाली झालं, कुणा एका व्यक्तीच्यावर झालं असतं ते चाललं नसतं, परंतु नगर रोड कट्टा या संकल्पनेखाली आम्ही सगळे एकत्र आलो आणि आज शंभरावा कट्टा करतोय. आम्हाला त्या गोष्टीचं खूप समाधान आहे की आम्ही या शंभराव्या कट्ट्यापर्यंत पोहोचलो. पुढे पण आम्ही सगळे एकत्र राहू, असा विश्वास देतो. दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
नगर रोड कट्ट्याचा शंभरावा आज वर्धापन दिवस आहे. रमेश आडवाळ, नितीन भुजबळ आणि सर्व मंडळींना मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. समाजामध्ये संवाद कमी होत असताना तो संवाद वाढवणं ही एक मला वाटतं अत्यंत प्रत्येक माणसाची कर्तव्य आहे, गरज आहे आणि ते काम उत्तमरित्या या निमित्तानं करतात. या निमित्तानं सामाजिक ऐक्याचं दर्शन होतं, वेगवेगळे प्रश्न समजून घेतले जातात, राजकीय सामाजिक कार्यकर्ते या कट्ट्याला येतात आणि या भागाचा त्या ठिकाणी एक एकात्मता साधण्यासाठी आणि विकास हा तर आपोआप येणारा टप्पा आहे, पण जर एकात्मता समाजामध्ये आली तर बरेचसे प्रश्न हे समजू संपू शकतात. दोघांनाही मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, मी या भागातील सामाजिक कार्यकर्ता विशाखा गायकवाड. राजकीय सुद्धा काही अंशतः ॲक्टिवेट होते आणि नगर रोड भागामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. मागच्या एक दोन चार वर्षापासून हा जो नगर रोड कट्टा सुरू झाला आहे ही खरंच खूप सुंदर अशी कॉन्सेप्ट आहे. पूर्ण पुणे शहरामध्ये पण असा एक कट्टा चालतो जो सगळ्या देशामध्ये राजकीय वर्तुळामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु नगर रोड कट्ट्यामध्ये सुद्धा एक नाविन्य जे आहे की या नगर म्हणजे वडगाव शेरी विधानसभा हा तसं बघितलं तर भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळानुसार आणि लोकसंख्येनुसार सगळ्यात मोठा मतदारसंघ मानला जातो आणि याच्यामध्ये असणाऱ्या सामाजिक राजकीय लोकांची संख्या पण फार मोठी आहे आणि ही सगळी मंडळी समविचारी नसली तरी एका कट्ट्यावर येऊन जेव्हा मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये एक छानसं गेट टुगेदर करतात आणि त्याच्यात फक्त गेट टुगेदर पुरतं किंवा गप्पा टप्पा रस्सीखेच याच्यापुरतं मर्यादित न राहता जेव्हा ही सगळी मंडळी विविध अधिकाऱ्यांना बोलवून या मतदारसंघाच्या विकासासाठी एकमताने जेव्हा काहीतरी चांगले प्रकल्प, चांगल्या योजना, चांगली चर्चासत्र आयोजित करतात, अभ्यास अभ्यासिका आयोजित करतात, तर हे खरंच कौतुकास्पद आहे आणि हे रोड रोल मॉडेल म्हणून इतर ठिकाणी सुद्धा असा कट्टा चालवायला काही हरकत नाहीये. आज या कट्ट्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, शंभर दिवस शंभर दिवस शंभर दिवस पूर्ण होत आहेत. तर या शतकपूर्तीच्या मी खूप खूप शुभेच्छा देते आणि असंच प्रत्येक वर्षी या शतकामध्ये उन्नती होत जावो ही आशा बाळगते. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमदडे, सरचिटणीस पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज नगर रोड कट्टाचा शंभरावा शतक महोत्सव साजरा होतो. ही पुणेकरांसाठी आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघासाठी एक आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. खरं तर कला, क्रीडा, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील विविध मंडळी एकत्र येतात, आपल्या भागातील गेट टुगेदर करतात. आपल्या भागातील काही समस्या असतील तर त्याची चर्चा होती आणि प्रशासकीय दरबारातील या भागातील असणारे सामाजिक कार्यकर्ते महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या भागाला भेडसावणारे सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करतात. मग त्यात विविध सामाजिक उपक्रम राबवतात आणि विविध विद्यार्थ्यांच्या नेहमीच कलागुणांना वाव देण्याचं काम या सामाजिक कट्ट्याच्या माध्यमातून झालेलं आहे. वैद्यकीय क्षेत्रातील लोक असतील, कुणाला सामाजिक क्षेत्रावरती वैद्यकीय वैयक्तिक अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी या कट्ट्याच्या माध्यमातून नेहमीच प्रयत्न केले जातात. आमचे सहकारी माननीय श्री नितीन भाऊ भुजबळ तसेच त्यांचे सर्वच सहकारी यांना मी या शंभराव्या कट्ट्याच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी हा असाच उपक्रम पुढेही चालवावा आणि समाजोपयोगी विधायक कार्य करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी माझ्या त्यांना खूप खूप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभा करपे, वडगाव शेरी मतदारसंघातील एक सामाजिक कार्यकर्त्या. आज ह्या नगरकट्टामुळे सर्वांच्या लो लोकांचं एकत्रितकरण येऊन एक कोणत्याही पार्टीचा आणि कोणताही असा भेदभाव न करता एकत्रित येऊन उत्साहाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि मी खरोखर ह्यामध्ये नितीन भुजबळ यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठे पाऊल उचललेले आहेत आणि ह्यासाठी ग्रामीण आणि शहरी भागातल्या गरीब लोकांना, मुलांना, विद्यार्थ्यांना ह्याचा लाभ मिळालेला आहे आणि ह्या कट्ट्यामधून अशी अनेक सामाजिक कार्य होत होणार आहेत ह्यापुढे आणि त्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मी मीना काकी संजय सातव पाटील. खरं तर दिवाळी आणि दिवाळी पहाट, दिवाळीचे सगळे सण आपण साजरे करत असतो आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे भाऊबीज हा आहे. कर्नाटकमधून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज दिग्विजय होऊन परतीला लोटत लोटत असताना त्यांना कर्नाटकमध्ये बेलवंडी गाव गाव दिसलं आणि त्या गावामध्ये एक देसाई गडी म्हणून एक ठिकाण होतं आणि ती देसाई गडी ह्या सगळ्या मावळ्यांना जिंकायची होती आणि ती जिंकताना सगळ्या मावळ्यांना असं वाटलं की आम्ही ही गडी काय अवघ्या एक दिवसात किंवा दोन दिवसात आम्ही जिंकून दाखवू, असं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शब्द दिला. आणि जेव्हा ह्या गडीचं युद्ध चालू झालं, ह्या गडीचं युद्ध तब्बल पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर चाललं आणि महिनाभरानंतर आपल्या मावळ्यांनी ही गडी जिंकली. ही देसाई गडी जिंकली कशी, एक महिना का लागला हा छत्रपती शिवाजी महाराजांना प्रश्न पडला. आणि जेव्हा हा प्रश्न पडल्यानंतर त्यांनी जेव्हा चौकशी केली आणि जेव्हा ही गडी जिंकल्यानंतर, ही देसाई गडी जिंकल्यानंतर ते गादी उपासनासाठी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गेले तेव्हा त्यांनी तो इतिहास पाहिल्यानंतर देसाई गडी म्हणजे तिथं सावित्रीबाई देसाई म्हणून ह्या युद्ध करत होत्या महिला आणि त्यांनी ही गडी थोपून धरली होती आणि ही गडी आपल्या दिग्गज मावळ्यांना जिंकायला तब्बल एक महिना लागला. छत्रपती शिव शिवरायांना त्या महिलेबद्दल, त्या सावित्रीबाईंबद्दल देसाई खूप अभिमान वाटला. त्यांनी सावित्रीबाईंना महालामध्ये हजर करायला सांगितलं आणि जेव्हा हजर केल्यानंतर सावित्रीबाईंना वाटलं की आता आपल्याला मारणार, कारण छत्रपती शिवरायांचे मावळे जिंकलेत आणि महाराज साक्षात इथं आहेत. त्यांना एक मुलगा होता, बाळ होतं त्यांच्याकडे छोटं. आणि असं केल्यानंतर जेव्हा सावित्रीबाईंना देसाईंना समोर उभं केलं तेव्हा ती म्हणली, महाराज मला छोटा मुलगा आहे, मला मारू नका, तुम्ही काही करा, मला मारा पण माझ्या मुलाला मारू नका. आणि असं म्हणल्यानंतर महाराज म्हणले, त्याला मांडीवर घेतलं आणि म्हणले, ताई तुम्ही काळजी करू नका, जर मी तुम्हाला ताई म्हटलंय तर हा माझा भाचा झाला, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा मनावरती दडपण घेऊ नका, देसाई ताईंना मुक्त करा. आणि सावित्रीबाई देसाईंना तिथे मुक्त केलं आणि त्या बाळाला मांडीवर घेऊन साक्षात छत्रपती शिवरायांनी त्याला खायला घातलं. आणि जी देसाई घडी जिंकली होती कर्नाटकमधली, ती देसाई घडी त्या महिलेला म्हणजे सावित्रीबाई देसाईंना ती त्यांनी गिफ्ट दिली, बक्षीस दिली. आणि बक्षीस दिल्यानंतर आसपासची जी गावं आहे ती चोळी बांगडी म्हणून त्यांनी भाऊबीज भाऊबीज म्हणून बहिणीला त्यांनी ते जो वटी भरली, दान दिलं, दान नाही म्हणता येणार पण तिची ओटी भरली. आणि तेव्हापासून हा भाऊबीज हा सण साजरा आपण करतो. बहीण भावाचं हे नातं कर्नाटकमध्ये बेलवंडी गावाला तुम्ही गेला तर तिथं साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं एक प्रतिमा उभारलेली आहे. त्यांच्या मांडी छोटंसं बाळ आहे, एका हातात महाराजांचा चमचा आहे, दुसऱ्या हातात दुधाची बाटली आहे आणि त्या सावित्रीबाई देसाई त्यांच्याकडे पाहत आहे. ही प्रतिमा आपल्याला बेलवंडी गावामध्ये कर्नाटकमध्ये जाऊन पाहायला मिळते. असा हा बहीण भावाचा सण जो अशाच पद्धतीचा सण इथं यांनी फराळाच्या रूपाने बहीण भावांना बोलून साजरा केलाय मला असं वाटतं. आणि छोटीशी कथा पण खूप काही सांगून जाती. जिंकलेली घडी देणं ही खूप मोठी गोष्ट आहे, हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज करू शकतात, हे कोणीही करू शकत नाही. आत्ताच्या काळामध्ये बहीण भावाचं नातं दुरावत चाललंय, लक्षात ठेवा. पैसा प्रॉपर्टी काही नाहीये, नाती खूप श्रेष्ठ आहे. रक्ताची नसली तरी, मानलेली असली तरी सगळी नाती, कुठलंही नातं असू दे, मग मैत्रीचं असू देत, भावा बहिणीचं असू दे, आई वडिलांचं, सगळी नाती जपा. नाता इतकी श्रीमंती कशातच नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दाखवून दिलंय. एवढंच सांगून मी थांबते. धन्यवाद. राम रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय शिवराय.
खरं तर तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, गेले शंभर कट्टे या ठिकाणी म्हणजे पाच वर्षापूर्वी या ठिकाणी नगर रोड कट्टा हा या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. त्याच्यामध्ये रमेश आढाव असतील, नितीन भुजबळ असतील, अनेक सहकाऱ्यांनी मिळून हा कट्टा आपल्या भागाच्या विकासाचा आवाज असा त्याचा हेतू होता आणि त्या माध्यमातून त्यांनी तो केला होता. आणि त्याला आज नेमकं दिवाळीचं औचित्य साधून शंभरावा कट्ट्याचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये वडगाव शेरी मतदारसंघातले वेगवेगळ्या राजकीय पक्षातले, वेगवेगळ्या सामाजिक संस्थेतली लोकं या ठिकाणी आमंत्रित केली गेली. खरं तर गेले पाच वर्षामध्ये कट्ट्याच्या माध्यमातून अनेक राजकीय लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. अनेक प्रशासकीय अधिकारी असेल त्या ठिकाणी, त्याच पद्धतीने सामाजिक सेवा सेवा करणारे या ठिकाणी अनेक मान्यवर असतील यांना बोलवलं. त्यातनं एकच हेतू होता की या भागाचा विकास व्हावा आणि त्या माध्यमातून त्यांचं मार्गदर्शन मिळावं. तशा पद्धतीने गेले शंभर कट्टे या ठिकाणी आयोजित करण्यात आले आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्नांवरती आवाज उठवण्यात आला आणि त्यात काही प्रमाणामध्ये कट्टा यशस्वी झाला असंही आपल्याला म्हणता येईल. त्याच माध्यमातून वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी कायम कट्ट्याच्या माध्यमातून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले, ते सोडवण्यात आले. त्यामुळं कट्ट्याचं कार्य इथून पुढच्या काळामध्येही या सर्व सभासदांच्या माध्यमातून करण्यात यावं आणि आपल्या भागाला त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीचं मी या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो. तसेच उपस्थित सर्व या ठिकाणच्या मान्यवरांना मनापासून या ठिकाणी दिवाळीच्या, येणाऱ्या क्रिसमसच्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नगर कट्टा हा शंभरावा कट्टा आहे आणि त्याचे आयोजक नितीनराव असतील, रमेशराव असतील आणि ते आमचे काय नाव त्यांचे मित्र, सर्व कंपनीने मिळून हे दरवर्षी कट्टा करतात. शंभरावा कट्टा होतो हे आपल्यासाठी एक पुणेकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. इथं काही कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित हा कट्टा नाही आहे. सर्व क्षेत्रातील लोक, अधिकाऱ्यापासून पुढाऱ्यापर्यंत, सामाजिक कार्य करणाऱ्यापासून आगाऊ कुटाणे करणाऱ्यापर्यंत सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचा हा कट्टा आहे. आणि ह्या कट्ट्याच्या माध्यमातून एक शुभ संदेश, आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या निमित्तानं सगळ्याला एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम, दुग्ध शर्करा योग म्हणता येईल त्याला, आज या ठिकाणी घडवून आणण्याचं काम या ठिकाणी केलंय. तर मी ह्या ठिकाणी ह्या कट्ट्याच्या अनुषंगाने सर्वांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा देतो, आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि सामाजिक बांधिलकी ठेवून असंच काम सतत राहिलं की प्रेम, जिव्हाळा, स्नेहाचे संबंध निमत द्विंगत होत राहतात. आपण शेवटी आणलं काही नाही, घेऊन काही जाणार नाहीत, परंतु मरावे परी कीर्ती रूपी उरावे ह्या उक्तीप्रमाणे समाजामध्ये आपण काम केलं पाहिजे आणि ते हे सगळेजण काम करतायत ह्याचा मला आनंद आहे. म्हणून ह्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.